आताची सर्वात मोठी आणि महत्वाची breking न्यूज हाती येते आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे हे एक लाख सत्तावन्न हजार चारशे सदुसष्ट मतांनी विजयी झाल्याचं आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी सांगितलं आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.
सहित प्रचार करत होता, काय सांगा?
मला गमतीनं आज एका पत्रकारांनी सांगितलं की आता बहुतेक जे विरोधी पक्षात आमदार होते त्यांचं टेन्शन वाढेल, कारण दोन हजार एकोणीसला अशीच परिस्थिती होती की दोन हजार एकोणीसला फक्त एकच आमदार आमच्या बाजूला होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यानंतर एक पाचचा पाच एक झाला. आता काही आमदारांना तसं टेन्शन येऊ शकतं की आता एक पाचचं पुन्हा पाच एक होणार.
पराभव नेमका
नाही, मी असं म्हणतो की पराभव कोणाचा यापेक्षा महत्वाचा विजय कोणाचा आहे आणि निष्ठा, तत्व, मूल्य, स्वाभिमान यावर विश्वास ठेवणाऱ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा विजय. तर पराभव कुणाचा यापेक्षा महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय हे महत्वाचं.